गेल्या काही दिवसात अनेक कलाकारांची हक्काचं घर खरेदी करण्याची स्वप्नपूर्ती झाल्याचं पाहायला मिळत आहे. काहीच दिवसांपूर्वी ठिपक्यांची रांगोळी या मालिकेतील अभिनेता चेतन वडनेरे याने देखील नाशिकमध्ये त्याच्या हक्काच्या घरात गृहप्रवेश केला. तर आता त्याचीच सहनायिका म्हणजेच अभिनेत्री ज्ञानदा रामतीर्थकर हिनेही घराचं स्वप्न सत्यात उतरवलं आहे. ज्ञानदा रामतीर्थकर हिने ठाण्यात फ्लॅट घेतला असून आज एक छोटीशी पूजा करून तिने या घरात गृहप्रवेश केल्याचं पाहायला मिळत आहे. करून आई वडिलांसोबत या नवीन घराची पूजा करून स्वप्नपूर्ती झाल्याची बातमी तिने चाहत्यांबरोबर शेअर केली आहे. त्यामुळे सेलिब्रिटींनी तिच्यावर अभिनंदनाचा वर्षाव देखील केला आहे. ठिपक्यांची रांगोळी या मालिकेने ज्ञानदाला मोठी लोकप्रियता मिळवून दिली होती. सतदा प्रेम करावे, धुराळा, तू इथे जवळी रहा, दिलदोस्ती दुनियादारी अशा मालिका चित्रपटातून ज्ञानदाने महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहेत. ठिपक्यांची रांगोळी या मालिकेनंतर ज्ञानदाला कमांडर करण सक्सेना या हिंदी वेबसिरीजमध्ये झळकण्याची संधी मिळाली होती. नाटकापासून सुरू झालेला प्रवास आता वेबसिरीजपर्यंत येऊन पोचला आहे. हे नवनवीन अनुभव घेत असल्याचं खूप छान वाटतं, असं तिने तिच्या प्रवासाबद्दल सांगितलं आहे. मुंबई लोकल हा तिचा आगामी मराठी चित्रपट आहे. या चित्रपटात ती अभिनेता पृथ्वी प्रताप आणि प्रथमेश सोबत स्क्रीन शेअर करताना दिसणार आहे. अभिनय क्षेत्रात या यशस्वी वाटचालीनंतर घर घेण्याचं तिचं एक स्वप्न आता सत्यात उतरल्याने ज्ञानदा खूपच खुश आहे. तर अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.